Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Shiv Sena नेते रामदास कदम यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात केलेल्या विधानाचा भाजपकडून पुतळा जाळत निषेध करण्यात आला. भाजप कार्यालयासमोर रामदास कदमांचा पुतळा जाळण्यात आला. यावेळी त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
रामदास कदम मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीम का गत्ता पर पत्ता कड़वा है, रामदास कदम भड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, रामदास कदम भड़वा है. रवींद्र चव्हाण साहेबांचा, रवींद्र चव्हाण साहेबांचा.
महिलांनी जोडे मारत निषेध नोंदवला. जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जोडे हाणून पुतळा जाळण्यात आला. यावेळी भाजपचे उपाध्यक्ष संजू परब, माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे, महिला शहराध्यक्ष मोहिनी मडगावकर, माजी आरोग्य सभापती सुधीर आडविरेकर, मकरंद तोरसकर, परीक्षित मांजरेकर आदी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पत्ता कड़वा है, रामदास कदम भड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, रामदास कदम भड़वा है.
मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल रामदास कदम जे बोलले आहेत ते त्या त्यासाठी मी आमच्या महिला मोर्चातर्फे त्यांचा निषेध करत आहे. आता आम्ही पुतळा दहन केला आहे. याच्यापुढे जर त्यांनी माफी मागितली नाही तर आम्ही सर्व जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या महिला एकत्र येऊन एक मोठा मोर्चा काढू आणि त्यांचा आम्ही निषेध करू.
हा मूर्ख माणूस आहे, अवकात नाही आहे त्याची. कार्यकर्ता म्हणून निक्षून सांगतो, आताही जा, पाया पड, माफी माग. मोठं मन आहे चव्हाण साहेबांचं, माफ करतील. पण जर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता भडकला, एक गोष्ट सांगतो, भारतीय जनता पार्टी म्हणजे नामदार रवींद्र चव्हाण साहेब, आणि त्यांच्या विरोधात बोलाल ना, शिंदे गटाचा एकही आमदार दीपक केसरकर सहित त्याला घरी बसवू.
आम्ही इथे त्यांचा पुतळा जाळलेला आहे, चपलाचा हार घेतलेला आहे. आमच्या भगिनींनी त्यांच्या पुतळ्याला जोडांनी मारलेलं आहे. संदीप गावडेने आता सांगितलेलं आहे की जर त्यांनी जर माफी मागितली नाही तर इथं शिंदे सेनेचा कुठचाही नगरपालिकेतला एक नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, आमदार सोडाच, इथं कोणी निवडून येऊ शकत नाही. त्यांनी ध्यानात घ्यावं आणि साहेबांची माफी मागावी असं या ठिकाणी मी नमूद करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.